अरे लांडगा वाघाचं कांदड पाकून, एक मिनिट एक मिनिट, लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में? अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी. तुम्हाला विधानसभेच्या जागा शंभर लढवल्या, वीस जिंकल्या. या पठ्ठ्याने ऐंशी लढवल्या, साठ जिंकल्या, साठ जिंकल्या. अरे तुम्ही काय लढवणार? तुम्हाला भूमिका बदलली. यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली, बाळासाहेबांची भूमिका बदलली. तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घर का ना घाट का झाले, घर का ना घाट का, इधर कभी नहीं उधर कभी नहीं. आणि म्हणून परब साहेब, तुमचा इतिहास मला माहित आहे, मला बोलायला लावू नका, मला बोलायला लावू नका. मी बोलत नाही, मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही. मला सगळं माहित आहे, अंडी पिल्ली सगळी माहित आहे, कोण कुठे गेला, कशाला गेला हेही मला माहित आहे. हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं, खुलेआम केलं, खुलेआम. मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं, तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा, मी मुख्यमंत्री होणार होतो. पाच वेळा सांगितलं. का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला? का झाला, का झाला? जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका, काँग्रेस बरोबर जाऊ नका, तुम्ही का गेले? मोहापायी, सत्तेसाठी. मग मोह कोणाचा? अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली, आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी. तुम्ही सोडणार का मंत्रीपद? आम्ही मंत्रीपद सोड.